नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
प्रविण माने यांची शालेय उपयोगी साहित्याने तुला संपन्न. सोनाई परिवाराचे संचालक, पुणे जिल्हा परिषद व बांधकाम समितीचे माजी सभापती, इंदापूर तालुक्यातील तरुणाईच्या गळ्यातील ताईत असलेले युवा नेतृत्व श्री प्रवीण दशरथ माने यांचा मंगळवार दिनांक सतरा जून रोजी वाढदिवस पार पडला. आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलेल्या युवा नेते प्रविण माने यांच्या वाढदिवसाची संपूर्ण तालुक्यावर चर्चा घडली. या चर्चेमागे मागचे मूळ कारण म्हणजे तालुक्यातील गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या शालेय उपयोगी वस्तूसाठीचा मदतीचा हात होय. प्रविण माने युवा मंचच्या माध्यमातून प्रविण माने यांच्या समर्थक व मित्रपरिवाराच्या वतीने माने यांची तुला करण्यात आली असून त्यांच्या वजना एवढे शालेय साहित्याचे तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांमध्ये वितरण करण्यात येणार आहे. समाजहिताचा विचार करून सातत्याने आपल्या कृतीतून समाजासाठी धडपडणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेला सन्मान व त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने देण्यात आलेल्या शुभेच्छा हे नक्कीच त्यांच्या कार्याचे एक प्रकारे कौतुकच करण्यात आले आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे ही प्रविण माने यांची तालुक्यासाठीची विशेष ओळख असून त्यांच्या या कृतीतूनच संपूर्ण इंदापूर तालुक्यातील मित्रपरिवार त्यांच्याशी जोडला गेला असल्याचे मत त्यांच्याच एका सहकाऱ्याने आमच्या पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय.
आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्याला येताना कुणीही हार, पुष्पगुच्छ, इतर कुठलीही भेटवस्तू न आणता शालेय वस्तू आणाव्यात असे आवाहन प्रवीण माने यांच्या वतीने करण्यात आले होते. त्यानुसार नागरिकांनी या उपक्रमात सहभागी होत शालेय वस्तूंनी पूर्ण मंडप भरवल्याचे दृश्य श्री माने यांच्या निवासस्थानी निर्माण झाले होते. याचसह प्रवीण माने यांच्या वाढदिवसानिमित्त रुई येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात तब्बल चारशे पन्नासहून अधिक रक्तपिशव्यांचे संकलन झाले आहे. तसेच माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून येत्या काही दिवसात इंदापूर, पळसदेव, रेडणी या ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडणार असून दरवर्षी या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत प्रवीण माने यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत असतो. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.